श्रीगोंदा तालुक्यातील अनेक गावांमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुजय विखे यांनी प्रचार दौरा सुरू केला असून लोणी व्यंकनाथ या गावामध्ये कुकडीच्या पाण्यासाठी ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. मात्र सुजय विखे यांनी पाणी सोडण्याबाबत ग्रामस्थांना आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी मतदानावर टाकलेला बहिष्काराचा निर्णय मागे घेतलाय. यावेळी सुजय विखे यांच्या समवेत माजी मंत्री बबनराव पाचपुते, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. कुकडीच्या लाभ क्षेत्रामधील सर्व गावांना एक समान न्याय दिला जाईल, कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय केला जाणार नाही, तसेच कुठल्याही शेतकऱ्याच्या फळबागा उद्ध्वस्त होऊ देणार नाही असं आश्वासन दिल्यानंतर लोणी व्यंकनाथ ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा मागे घेतला.
SRP लावून पाणी सोडलेलं आहे.
ती आमची गाववाली त्यासाठी झाली ती.
आले पाणी सुटले, काय काळजी करू नका. गावाले तुमच्या गावात सांभाळा. मागच्या वेळेस घोटाळा झाला होता, घोटाळा काय करू नका. सगळ्यांनी एक दिवशी काम करा. डॉक्टर सारखा आपल्याला सतत खासदारकीचे सहकार्य मिळालं नाही, आमदारकी आपण करत राहिलो पण खासदारकीचं सहकार्य मिळालं नाही. यावेळेस खासदारकीचं चांगलं सहकार्य मिळेल, कुठे अडचण येणार नाही. तालुक्यातल्या ज्याच्या ज्याच्यावर जी जबाबदारी आहे त्याने तिथे करा आणि अडचण येणार नाही. बरोबर आहे का नाही तात्या? आपण ते पाहुणा रावळा, तो पाहुणा रावळापेक्षा विचार महत्वाचा. त्यांनी गेले आपल्या सगळ्यांचा फायदा होईल. परवा काष्टीला मिटिंग होती, 29ला मिटिंग होती. मी पालकमंत्री आणि सुजय दादा आणि विखे दादा आम्ही बाजूला बसलो. काय विषय मांडला बाबा, आपण काय म्हणलं की पाणी सुटलं पाहिजे. आणि फोन केला आणि योगायोगाने राधाकृष्ण विखे पाटील नामदार वर्षावर होते, त्यांचा फोन झाला. त्यांनी सांगितलं पाणी सोडायचं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाणी सोडायला. जर तो फोन झाला नसता तर पाणी सुटलं असतं का नाही भीती होती, कारण सकाळची बातमी आली होती. SRP उभी केली, SRP उभी केली आणि अजून SRP उभी आहे. तिथे पाणी सोडलेलं आहे. 700 पाणी होतं, आता रात्री 900 झालंय, परत संध्याकाळपर्यंत 1400 पाणी होईल. पाणी जोरात आलंय. आता सुद्धा पाणी आपल्या तालुक्यामध्ये दुपारपर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत तालुक्यात 90 किलोमीटरला पाणी.
श्रीगोंदा आणि पारनेर तालुक्यामध्ये महत्त्वाचा कांदा प्रश्न असून सरकारकडून कांद्याबाबत न्याय देण्याचं काम झालं नाही असा आरोप विरोधकांकडून केला जातो. मात्र कांदा प्रश्न हा नैसर्गिक असून कांद्याच्या भावाचा शासनाशी कुठलाही संबंध नाही. अतिवृष्टी झाली की मोठ्या प्रमाणामध्ये कांदा लागवड होते आणि दुष्काळ पडला की कांदा उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट होते. सरकारनं साखरेचा निर्यात भाव 3100 रुपये केला आहे, त्यापेक्षा कमी दरानं साखर विकता येत नाही. मला खासदार म्हणून निवडून दिल्यास कांद्यासाठी शाश्वत हमीभाव ठराविक रकमेला फिक्स करून केंद्र शासनाला कांद्याच्या भावाप्रकरणी परिपत्रक काढण्यासाठी बंधनकारक करू असं आश्वासन सुजय विखे यांनी शेतकऱ्यांना दिलं.
की श्रीगोंदा तालुका असेल, पारनेर तालुका असेल, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो ते मांडतात ते कांद्याचा आहे. की कांद्याच्या प्रश्नाबाबतीत शेतकरी उदासीन आहे, कांद्याच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी सरकारकडून झालं नाही. पण तुम्ही जर सुज्ञ शेतकरी आहातच, पण एक इतिहासाचा जर विचार केला तर ज्या पक्षाचे यांचे नेते आहेत, जे आज या ठिकाणी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून भाषण करतात, यांच्यावरच लोकांनी कांदे फेकून मारले होते. 2 रुपयाचा कांदा झाला होता तेव्हा नाशिकला. मग तेव्हा कांद्याच्या भावाच्या बाबतीत का नाही बोलले बाबा? मी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की कांद्याच्या भावाचा आणि शासनाचा कुठलाही संबंध नाही. ते राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पार्टी शिवसेना असो, कांद्याच्या भावाचा प्रश्न हा नैसर्गिक आहे. आता दुष्काळ पडलाय, आपल्याला पाण्याच्या प्रश्नाचं गांभीर्य माहिती आहे. आता दुष्काळ पडायला जसं पाण्याची पातळी खाली जायला लागलेली आहे, कांद्याचे भाव वाढायला लागले. मग आता भाषणामध्ये म्हणा की कांद्याचे भाव हे भाजप सरकारमुळे वाढले, असं म्हणणार नाही. कांदा हा एक नैसर्गिक पीक आहे. अतिवृष्टी झाली तर त्या ठिकाणी कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होणार आणि त्या ठिकाणी भाव खाली जाणार. दुष्काळ पडला तर कांद्याची उपलब्धता कमी होत असल्यामुळे त्या ठिकाणी एक्सपोर्टमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा हा आता एक्सपोर्ट व्हायला सुरू झालाय. नाबार्डने त्याची तरतूद केली, त्यामध्ये नाबार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये या देशामध्ये आता कांद्याची मागणी वाढली आणि आता कांद्याचा भाव वाढला. मी तुम्हाला एक गोष्टीची खात्री देतो की त्या ठिकाणी तुम्ही मला जर लोकसभेमध्ये काम करायची संधी दिली तर एक ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी होणारच आहेत, त्या बाबतीत कुठली शंका नाही. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं सरकार येणार आहे, या बाबतीत कुठली शंका नाही. पण तुम्ही जर मला खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं तर या कांद्याच्या हमी भावाबाबतीत शाश्वत हमी भाव, जसं आपण साखरेबाबतीत 3100 रुपये भाव निर्यात फिक्स केलाय, 3100 रुपयाखाली साखर विकता येत नाही, त्याच पद्धतीने कांद्याचा भाव एक ठराविक रकमेला फिक्स करून केंद्र शासनाला आपण ते परिपत्रक काढण्यासाठी बंधनकारक करू, हा शब्द सुजय विखे तुम्हाला या ठिकाणी देतो. मग अतिवृष्टी झाली तरी चालेल, पाणी जास्त झाली तरी चालेल, कांद्याचा भाव वाढला तरी चालेल, कांद्याचा भाव कमी होऊन न देणे ही जबाबदारी माझी राहील.
माझ्या बाबतीमध्ये आतला आणि बाहेरचा उमेदवार असा प्रचार केला जातो, मात्र माझ्यावर आरोप करणारे आमदार विधानसभेमध्ये 8 वर्षामध्ये फक्त 3.5 मिनिटं बोलले. लोकसभेत प्रश्न मांडण्यासाठी मोठा अभ्यास करावा लागतो, तसेच इंग्रजीमधूनही भाषण करावं लागतं, असाही टोला यावेळी सुजय विखे यांनी लगावला.
या जबाबदारी बाबतीत आपण ज्या ठिकाणी समोरचे पक्ष भाषण करतात हे सगळे राजकीय भाषण झाले. अनेक लोक शेतकऱ्यांच्या भूमिकेबाबतीत, सरकारच्या भूमिका शेतकऱ्यांबाबतीत त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतात.
माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की ही लोकसभा त्या ठिकाणी 48 खासदार या ठिकाणी सभेमध्ये जातात. आता तुमच्या समोरच्या मित्र पक्षांमध्ये आमच्याकडे भाषण केले जातात की हे आतले आहेत आणि आम्ही बाहेरचे आहोत, म्हणजे आता मी बाहेरचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, काय अडचण नाही. मग तुमच्या तालुक्यातले जे सन्माननीय आमदार आहेत, म्हणजे तालुक्यामधले रहिवासी जे आज समोर उमेदवार आहेत, जे आमदार म्हणून काम करतात, विधान परिषदेमध्ये तुमच्या श्रीगोंदा तालुक्याचे भूमिपुत्र विधान परिषदेमध्ये 8 वर्ष काम करतायत. हे 8 वर्षामध्ये विधान परिषदेमध्ये फक्त 3.5 मिनिटं बोलले. आणि हे आत्ताचे जे आमदार आहेत ज्यांच्याकडं या जिल्ह्याची जबाबदारी आहे, जे म्हणतायत की मी तुम्हाला न्याय देऊ शकतो, हे 4 वर्ष विधानसभेमध्ये फक्त 6.5 मिनिटं बोललेत. मग आता एका छोट्याशा विधानसभेच्या कार्यक्षेत्रामधल्या मग हे सगळे मंडळी आणि सगळे जगताप कंपनी फक्त 3.5 मिनिटापुरतच मर्यादित आहे. मग ते लोकसभेमध्ये काय प्रश्न मांडणार आहे? अरे लोकसभेमध्ये त्या ठिकाणी प्रश्न मांडायला तेवढा अभ्यास करावा लागतो. मी तुम्हाला अभिमानाची गोष्ट सांगतो की या 543 खासदारांपैकी, 543 देशाच्या खासदारांपैकी सगळ्यात उच्च शिक्षित उमेदवार भारतीय जनता पार्टीचा नगर जिल्ह्याचा उमेदवार आहे. या ठिकाणी शिक्षण घेत असताना जेव्हा आपण त्या ठिकाणी लोकसभेमध्ये म्हणणं मांडू, लोकसभेमध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न मांडू, पाण्याचे प्रश्न मांडू, तेव्हा बोलण्यासाठी त्या ठिकाणी इंग्रजी यावं लागते. काही आपलं बोलायला लागलं बावचळ्यासारखं तर काही उपयोग होत नाही त्याचा. काहीतरी बोललं पाहिजे का नाही? सगळ्या देशातले खासदारांपैकी सगळे कोणी कर्नाटकचा आहे, कोणी आंध्राचा आहे. त्या ठिकाणी समजा उदाहरणार्थ कृषी मंत्री हा त्या ठिकाणी आंध्राचा झाला तर त्या ठिकाणी मराठीत बोलून उपयोग आहे का? There should be some English talking course where you should talk in English and you can present the questions of the farmers in the Lok Sabha. आता हे समोरचं बोल, आता ज्यांना नाही उमरलं तरी टाळ्या वाजवा, तुमच्या हितातच बोललोय. नाही मग ते सांगतोय, फक्त टाळ्या वाजवायच्या, कारण की सुजय विखे जे काय बोलेल ज्या भाषेत बोलेल फक्त शेतकऱ्यांसाठीच बोलेल. त्या बाबतीत तुम्हाला कुकडीचं पाणी सुटलेलं आहे. लोणी व्यंकनाथच्या त्या ठिकाणी असलेल्या आमच्या सर्व ग्रामस्थांना मी विनंती केलेली आहे की या कुकडीच्या आवर्तनामध्ये जेवढे कुकडीचे लाभ क्षेत्रातले असलेले गावं आहेत सगळ्यांना एक समान न्याय दिला जाईल. कुठल्याही शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अन्याय केला जाणार नाही हे मी त्या ठिकाणी आश्वासन दिलं. आणि माझी विनंती असेल त्या ग्रामस्थांना की आपण सगळं आपलं आंदोलन मागं घ्या. शेवटी विश्वास ठेवल्यावर हे जग पुढे चालतं. आपण माझ्यावर विश्वास ठेवा, कुठल्याही शेतकऱ्याच्या फळबागा आपण उद्ध्वस्त होऊन देणार नाही, हे त्या ग्रामस्थांना मी सांगून आलो. आणि विनंती आहे की या लोकसभेच्या निवडणुकीला आपल्याला विकासासाठी मतदान टाकायचं आहे आणि म्हणून आपल्या मताचा वापर करत आपल्या या पाण्याच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी कायमचा एक आपल्या हक्काचा माणूस त्या ठिकाणी वरती लोकसभेमध्ये दिल्लीत पाठवा, ही विनंती त्या ग्रामस्थांना करतो.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Shrigonda.